आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत, बातमी आपल्या लोकहिताची. दिल्लीच्या मुख्यमंत्री Rekha गुप्ता यांचा एक लहानसा व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला. त्या क्लिपमध्ये त्या म्हणताना दिसल्या, “ते करतील तर ठीक, आम्ही केलं तर…” काँग्रेसने लगेच दावा केला की गुप्तांनी चुकून ईव्हीएममध्ये फेरफार मान्य केली. आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनीही हा क्लिप शेअर करून विचारले, दिल्लीच्या मुख्यमंत्री नक्की काय म्हणत आहेत? परंतु संपूर्ण मुलाखतीत चित्र वेगळंच होतं. गुप्ता प्रत्यक्षात Rahul Gandhi ंच्या सततच्या आरोपावर प्रश्न उपस्थित करत होत्या. ते जिंकले तर जनता ठरवते, आम्ही जिंकलो तर EVM hack. त्यांचा हेतू आरोपांची तर्कशास्त्रावर चपराक देण्याचा होता, चुकीची कबुली देण्याचा नव्हे. दरम्यान Rahul Gandhi यांनी आपल्या मतचोरी मोहिमेला आणखी तीव्र केलं आहे. अणुबॉम्बपासून थेट हायड्रोजन बॉम्ब या शब्दप्रयोगापर्यंत. निवडणूक आयोगाने मात्र हे आरोप दिशाभूल करणारे असल्याचं सांगितलं. तरीही एडिटेड क्लिप्स आणि आक्रमक भाषण लोकांच्या मनात ठसा उमटवत आहेत. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.